जय श्रीराम. हनुमानजी सर्वात लवकर प्रसन्न होणारे देव असून त्यांचे केवळ नाव घेतल्याने देखील मोठमोठी संकटे टळून जातात, सर्व समस्या दूर होतात. आज आपण मारुती स्तोत्र पठण करणार आहोत. सतराव्या शतकात संत रामदास स्वामींनी हे स्तोत्र रचले आहे. या स्तोत्रात पहिले तेरा श्लोक हनुमानजींची स्तुती आहे आणि शेवटचे चार श्लोक या स्तोत्राचे पठण केल्याने होणाऱ्या फायद्यांचे वर्णन केले आहे. मारुती स्तोत्र पठण केल्याने भूतप्रेताची भीती वाटत नाही, तसेच रोगांपासूनही मुक्ती मिळते. धन संपत्तीत वाढ होते, वंशामध्ये वाढ होते, काळजीतून मुक्ती मिळते, ग्रहदोष दूर होतात. दररोज मारुती स्तोत्राचे पठण करायला जमत नसेल तर फक्त हा व्हिडिओ लावून ठेवा आणि मारुती स्तोत्राचे श्रवण करा. श्री मारुती स्तोत्र. भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती वनारी अंजनी सुता रामदूता प्रभंजना महाबळी प्राणदाता सकळा उठवी बळी सौख्यकारी दुःखहारी दूत वैष्णव गायका दीनानाथा हरिरूपा सुंदरा जगदंतरा पाताल देवता हंता भव्य सिंदूरलेपणा लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना पुण्यवंता पुण्यशीला पावना परितोषिका ध्वजाग्रे उचलली बाहो आवेशे लोटला पुढे काळाग्नी काळरुद्राग्नी देखता कापती भये ब्रह्मांडे माईली नेनू आवळे दंतपंगती नेत्राग्नी चालिल्या ज्वाळा भ्रुकुटी त्राटिल्या वळे पुच्छते मुरडिले माथा किरीटी कुंडले वरी सुवर्णकटी कांसोटी घंटा किंकिनी नागरा ठकारे पर्वता ऐसा नेटका सडपातळू चपळांग पाहता मोठे महाविद्युल्यते परी कोटीच्या कोटी उड्डाणे झेपावे उत्तरेकडे द्रांद्री सारखा द्रोणू क्रोधे उत्पाटिला बळे आणिला मागुती नेला आला गेला मनोगती मनासी टाकिले मागे गतीसी तुळना नसे अणुपासूनी ब्रह्मांडा एवढा होत जातसे तयासी तुलना कोठे मेरू मंदार धाकुटे ब्रह्मांडा भोवते वेडे वज्रपुच्छे करू शके तयासी तुलना कैसी ब्रह्मांडी पाहता नसे आरक्त देखिले डोळा ग्रासिले सूर्यमंडळा वाढता वाढता वाढे भेदिले शून्यमंडळा धनधान्य पशुवृद्धी पुत्र पौत्र समग्रही पावती रूप विद्यादी स्तोत्रपाठे करुणिया भूतप्रेत संबंधादी रोगव्याधी समस्तही नासती तुटती चिंता आनंदे भीमदर्शने. हे धरा पंधरा श्लोकी लाभली शोभली बरी दृढदेहो निस्संदेहो संख्या चंद्रचकळागुणे रामदासी अग्रगण्यू कपिकुळासी मंडनू रामरूपी अंतरात्मा दर्शने दोषनासती. इति श्रीरामदासकृतं संकटनिरसन्नाम श्रीमारुतीस्तोत्रं संपूर्णं. शुभं भवतु.